नमस्कार मित्रांनो, Bhatkanti Mi Marathi मध्ये सहर्ष स्वागत आहे तुमचं. आजच्या या व्हिडिओमध्ये पासपोर्टची ओळख न्यारी. Passport मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा अप्लाय केला होता. खूप दगदग होत होतं, पासपोर्ट काढायचा आहे, कसा काढायचा आहे, डॉक्युमेंट कोणते लागतील, चुकणार तर नाही आपल्याकडनं. यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ बघितली आणि त्यानंतर मी सुरू केलं पासपोर्ट काढण्याच्या डॉक्युमेंटेशनसाठी. मित्रांनो, सगळे डॉक्युमेंट गोळा केले आणि सुरुवात केली ॲप्लिकेशन भरण्यासाठी. ॲप्लिकेशनही भरलो. पासपोर्ट ऑफिसला जायचं होतं मला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तिथं गेल्यानंतर कळालं आपलं ॲप्लिकेशन चुकलंय. आणि काय चुका केल्यात, वडिलांचं नाव टाकलं पण त्यांच्या वडिलांचं नाव टाकलंच नाही मी, आडनाव टाकून दिलं डायरेक्ट. माझं नाव टाकलं, त्याच्यात वडिलांचं नाव टाकलंच नाही, डायरेक्ट आडनाव टाकलं. आईचं नाव टाकलं, आमच्या पप्पांचं नाव सोडलंच ब आणि डायरेक्ट आडनाव टाकलं. आणि परिणाम या चुकीमुळं मला पासपोर्ट ऑफिसमधनं परत सांगितलं की तुमची अपॉइंटमेंट अठरा तारखेला आहे, जा तुम्ही काय करा परत एडिट करा तुमचा फॉर्म. जाम टेन्शन आलो मित्रांनो. आणि त्यानंतर मी तिथं करेक्शन करायला सुरुवात केली आणि त्यांनी माझा फॉर्म तिथंच भरून घेतला. आणि त्यानंतर जीवात जीव आला आणि त्यानंतर मग अप्लाय झाला. आता ह्याच्यात पण फॉल्ट असा की माझ्या वडिलांच्या नावामध्ये एक दोन इंग्रजीचे अक्षरं चुकले होते. ते म्हणले हे चालत नाही, तुमच्या आधारवर सारखं आहे, पॅनवर सारखं आहे, पण तुमच्या दहावीच्या मार्कशीटवर चुकीचं आहे. ई सी आर आणि नॉन ई सी आरचा सगळा गोंधळ उडाला मित्रांनो. त्यानंतर माझं दहावीचं मार्कशीट माझ्या पासपोर्टमध्ये लागलं नाही, पण माझा पासपोर्ट अप्लाय मात्र झाला. आयुष्यात पांढरे कपडे घालून त्या पासपोर्ट ऑफिसला गेलो होतो. लोक म्हणले टाय बी घालून जा म्हणून मी गेलतो. आणि खतरनाक इंटरव्ह्यू, कसलं ते passport office, D S L R camera आणि इंटरव्ह्यू घेतल्यासारखं प्रश्न विचारते, डॉक्युमेंट्स बघतात आपले ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट आहेत का. आणि खूप मजा आली पासपोर्टची, जाम सॉलिड. आणि त्यानंतर कसलं काय महिना झाला पासपोर्ट ॲप्लिकेशन भरल्यानंतर, म्हणले पोलीस व्हेरिफिकेशनला कॉल येईल, असं होईल, ते होईल, ते होईल. आणि त्यातल्या त्यात दुसरी चूक करायची राहिली सांगितलेली. माझं पोलीस स्टेशन होतं वेगळं आणि मी टाकलं आमचा जिल्हा. परिणाम तिथे गेल्यानंतर ते म्हणले की नाही, तुम्हाला तुमच्या गावाचं पोलीस स्टेशन टाकायला पाहिजे. आणि तिथे गेल्यानंतर मी माझ्या जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनमधनं माझी जी फाईल होती ती गावाच्या पोलीस स्टेशनला टाकली. आणि त्यानंतर कुठं गेलं, आता तिथे गेल्यानंतर सुद्धा व्हेरिफिकेशनसाठी मग मोटरसायकलवर गेलो आणि गावात त्या पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ते साहेब म्हणाले हे फॉर्म आहे होय, ठेवून द्या तिथं, जा काम होऊन जाईल तुमचं. न्यायला कसलं व्हेरिफिकेशन आहे, नाव विचारलं नाही, गाव विचारलं नाही, कॉन्टॅक्ट डिटेल बघितली नाही, जा होऊन जाईल म्हणलं. फालतू हेलपाटा झाल्यासारखं वाटलं मला. सहीसुद्धा केली नाही पोलीस स्टेशन व्हेरिफिकेशनमध्ये गेलं. आणि त्यानंतर दहा बारा दिवसांनी तुमचं व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झालंय म्हणून मॅसेज आला हो मला.
आणि त्यानंतर महिनाभराच्या आत माझा पासपोर्ट आला. अगं माय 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 माय, काय भारी पासपोर्ट होतो, कसला खमंग वास येतो का नाही त्याचा. पैसे भरताना दचकून गेलो होतो की यार एवढी मोठी फीस भरायला लागलो मी पासपोर्टची, चुकणार तर नाही, पैसे जाणार तर नाहीत, आपलं कॅन्सल तर होणार नाही. माझ्या अख्ख्या आयुष्यात पहिल्यांदा पासपोर्ट मी अप्लाय केला आणि सक्सेसफुली माझ्याजवळ तो आला. आणि खरंच पासपोर्ट आल्यानंतर ना कॉन्फिडन्स आला की आपण बी कुछ है साला. सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे पासपोर्ट. आणि एकदा का पासपोर्ट काढला ना, मग तुमचे सगळे डॉक्युमेंट काढायला सोपं जातं. आणि त्यासाठी आयुष्यात मी पासपोर्ट काढला, माझी चित्र विचित्र कंडिशन होती. पोलीस स्टेशनला काय विचारणार, माहिती चुकली तर, पासपोर्ट आला नाही तर. आणि शेवटी पासपोर्ट आला. ज्यावेळेस मी त्याला ओपन केलं, पहिलं पान काढल्यानंतर एवढा सुगंधित वास यायला लागला का नाही, आपल्या पाचशे दोन हजार शंभरच्या नोटातनं जसा खमंग वास येतो ना, सेम that तशाच प्रकारचा पासपोर्टच्या त्या पानांचा वास येतो. खरंच खूप आनंद झाला पासपोर्ट आल्यानंतर. मित्रांनो, अशा प्रकारे होती माझी पासपोर्टची गोष्ट आणि ती मी सुरुवातीलाही तुम्हाला सांगितली. खरंच पासपोर्ट करताना या सगळ्या चुका तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा. पहिलं नावं व्यवस्थित टाका, दुसरा ॲड्रेस व्यवस्थित टाका, तिसरं तुमची जे दहावी बारावीच्या मार्कशीट तुम्ही ओरिजिनल घेऊन जातायत त्याची सगळी माहिती करेक्ट टाका. जर तुम्हाला शिकायला जायचं असेल तर तसा तिथं उल्लेख करा, सांगा त्यांना, आणि त्यानंतर तुमचा योग्य पासपोर्ट तुमच्या घरी पडतो. खरंच मला भारीच वाटलं, पण तुम्हाला माझ्या या पासपोर्टच्या अनुभवातनं काय शिकायला मिळालं नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मी तुमचं मनापासून धन्यवाद करतो. माझ्या या व्हिडिओला जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या कमेंट्स नक्की करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते तुम्हाला कळायला. Thank you very much. Signing off, Sitaram Gurav.